खोनपा ने बांधलेले ते सौचालय अनधिकृत, सामाजिक बांधिलकी जपत जमीन मालक नव्याने सौचालय बांधून देणार. खोपोली प्रतिनिधी. खोपोली नगरपरिषदेच्या वतीने माउंटव्ह्यू रेसिडेन्सी समोर बांधलेले 4 शीट सौचालय 2 दिवसांपूर्वी हटविण्यात आल्यानंतर खोपोली शहरात सोशल मीडियावर सदर विषय ट्रोल होत असताना संबंधित जागा मालकांनी ते सौचालय अनधिकृत असल्याने हटविण्यात आल्याचा खुलासा केला असून जनहितार्थ सदर सौचालय ते स्वखर्चाने या जागेच्या नजीक इतर जागेत बांधून देण्यास तयार असल्याचेही त्यांनी माध्यमांसमोर जाहीर केले आहे. खोपोली नगरपरिषद हद्दीतील मौजे वरोसे येथील वासरंग रस्त्यालगत असणाऱ्या माउंट व्ह्यू रेसिडेन्सी या गृहसंकुलना समोरील सिटी सर्व्हे नंबर 30 3/2 या मे. पारखे रिसर्च इन्स्टिट्यूट, पुणे यांच्या मालकी जागेत खोपोली नगरपरिषदेने सुमारे 4 लक्ष रुपयांच्या आसपास खर्च करून 4 शीट सौचालय बांधले होते. सदर शौचालय हे सदर मालकांची अधिकृत परवानगी न घेताच बांधण्यात आलेले शौचालय हे अनधिकृत आहे असे सदर जागा मालकांनी खोपोली नगरपरिषदेच्या निदर्शनास आणून देऊन ते शौचालय हटविण्यात यावे यासाठी पत्रव्यवहाराद्वारे कळविण्यात आले होते. परंतु खोनपा नगरपरिषद सदर अनधिकृत शौचालय स्वतः हटविले नसल्याने जागा मालक असणाऱ्या पारखे रिसर्च इन्स्टिट्यूट या ट्रस्टच्या वतीने शौचालय हटवून सदर जागा मोकळी करण्यात आली. या जागेत संबंधित ट्रस्टच्या वतीने सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी तसेच महिला बचत गटांना विविध संधी उपलब्ध करून देण्यासाठी व त्यांच्या उन्नतीला चालना मिळावी म्हणून या जागेत त्यांच्यासाठी विविध उपक्रम राबविण्याचा मानस असल्याचे पारखे रिसर्च इन्स्टिट्यूट या ट्रस्टीच्या वतीने त्यांचे प्रतिनिधी रोहन नागोडकर यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले व सदर शौचालय जरी त्या जागेतून हटविले असले तरी सामाजिक बांधिलकी जपत आम्ही स्वखर्चाने दुसऱ्या जागेत सदर शौचालय स्वखर्चाने बांधून देणार असून ते सर्व नागरिकांसाठी सदैव विनामूल्य खुले राहणार असल्याचेही नागोडकर यांनी सांगितले. सदर शौचालय आमच्या मालकीच्या जागेत होते. फक्त आम्ही ते नगरपरिषदेला पत्रव्यवहार करून हटविण्यास सांगितले असताना आम्हाला नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा संबंधित ट्रस्टचे प्रतिनिधी नागोडकर यांनी देतानाच सामाजिक बांधिलकीच्या नात्यातून सदर शौचालय पुन्हा स्वखर्चाने बांधून देण्याची तयारीही त्यांनी ट्रस्टच्या वतीने दिली आहे.
नमस्कार, मी रोहन नागोटकर, पारखे रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या वतीने मी आज तुमच्याशी संवाद साधतोय. आमची जागा जी खोपोली नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येते, त्याचा सर्वे नंबर आहे 30/3/2. या जागेवरती जे अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं होतं ते आज तोडण्यात आलेलं आहे. सदर बांधकाम करण्यासाठी आमच्या वतीने कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात आलेली नव्हती. तरीसुद्धा आम्ही एक ट्रस्ट असल्या कारणाने जे बांधकाम म्हणजे जे टॉयलेटचं बांधकाम तोडण्यात आलेलं होतं ते त्याच जागेवरती इतर ठिकाणी आम्ही स्थलांतरित करत आहोत व त्याची पुनर्बांधणी करत आहोत, ज्याचा वापर सार्वजनिक असेल व तो सर्वांसाठी खुला असेल. सदर जागेवरती अनेक सामाजिक उपक्रम तसेच महिला बचत गटांसाठी कार्यक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं अनधिकृत काम आमच्या वतीने करण्यात आलेलं नाहीये. आमची विनाकारण बदनामी करण्यात येत आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे कोणी विनाकारण आमची बदनामी करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करू. धन्यवाद.